RIDHAPUR में 3 मार्च की शाम किसी अज्ञात व्यक्ति द्वारा भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के पुतले की विटंबना की गई, जिस पर ग्राम वासियों ने विरोध जताते हुए ग्राम के सभी मुख्य रास्तों को बंद कर दिया और रोड पर टायर जलाकर खूब आगजनी की गई, जिससे काफी देर तक ट्रैफिक जाम रहा। घटना की सूचना मिलते ही मोर्शी के विभागीय अधिकारी और उपविभागीय पुलिस नितिन कुमार हिंगोले, अधिकारी पांडे, शिरखेड़ के थानेदार हेमंत कड़ुकार घटनास्थल पर पहुंचे और ग्रामवासियों को आश्वासन दिया कि जल्द ही आरोपियों को पकड़ा जाएगा। घटनास्थल पर रिपब्लिकन पार्टी के एडवोकेट दीपक सरदार, जिला परिषद सदस्य शरद मोहोड़, जिला परिषद सदस्य दत्ता ढोमने, सरपंच गोपाल कामठे आदि उपस्थित थे। एडवोकेट दीपक सरदार ने कहा कि यदि पुलिस ने 24 घंटे के भीतर आरोपी को नहीं पकड़ा तो जिला भर में आंदोलन किया जाएगा।
सर्वात दुःखनीय आणि निंदनीय गोष्ट अशी घडली की आमच्या बाबासाहेब महामानवाच्या पुतळ्याला, जे आमचे सर्वस्वी आहे, अशा महामानवाच्या पुतळ्याला आज कोणी समाजकंटकांनी समाज भडकवण्याच्या उद्देशाने ज्या विटंबना केली, अशा विटंबना करणाऱ्या माणसाला जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. मला असं वाटते की आज एवढा मोठा प्रकार घडला, पण पोलीस यंत्रणा ही गार झोपेत आहे. कारण याच्या आधी हा प्रकार घडला असताना सुद्धा डबल प्रकार या गावात घडत आहे, तरीसुद्धा पोलीसवाले आता इथं लेट पोचतात. फक्त 4 लोक इथं येतात आणि आम्हाला समजून सांगतात. जर अनुचित प्रकार सुद्धा घडला, याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आमचा प्रकार असा घडत आहे. अशा समाजकंटकांना जोपर्यंत अटक करत नाही, जोपर्यंत त्यांना काही करत नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जर अटक आज त्यांना 24 तास आज केली नाही तर पूर्णपणे तिवसा चांदूर रस्ता बंद करून आम्ही पूर्ण बंद करू आणि शांत बसणार नाही, एवढंच मला तुम्हाला सांगायला इच्छितो.
RIDHAPUR या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला दोनदा विटंबण्याचा प्रकार झाला. या इथल्या विकृतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला शेण फेकून मारलेला आहे. ती विकृतीचा आम्ही पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी रिद्धपूरच्या वतीनं चक्काजाम करण्यात आला. या ठिकाणी हजारो पब्लिक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे. आमची मागणी इथल्या SDPO साहेबांना होती की या ठिकाणी CID आणि CBI चौकशी आपण करावी. तसं पत्र जर दिलं तर आम्ही कदाचित आमचा मार्च हा थांबवू, अन्यथा या ठिकाणी जर का समजा आरोपीला 24 तासाच्या आत पकडलं नाही तर पुन्हा अमरावती जिल्हा भडकून देण्याची ग्वाही आम्ही त्यांना दिली. मित्रो, या ठिकाणी SDPO साहेबांनी आम्हाला CBI CIDच्या चौकशीची आमची मागणी ते पूर्ण केलेली आहे आणि येत्या 24 तासात आरोपीला पकडण्याची ग्वाही सुद्धा दिलेली आहे. म्हणून आमचा हा मार्च आज इकडे आज या ठिकाणी आम्ही थांबवतो. सगळ्या ज्या आमच्या रिद्धपूरवासियांनी जी आम्हाला सहकार्याची भूमिका दाखवली, सर्वांचं अभिनंदन करतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
घटनास्थल जिला पुलिस अधीक्षक अविनाश बारगढ़ भी पहुंचे थे. इसी बीच उपविभागीय पुलिस अधिकारी पांडे के लिखित आश्वासन पर आंदोलनकर्ता रास्ते से हटे.
आज रोजी रिद्धपूर येथे भेट दिली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याचा
2008 मध्ये सागर बाजारमध्ये फेकलं होतं.
डिस्क्रिप्शन झालं होतं. या पुतळ्यासंबंधी कायदा सुव्यवस्था परिस्थितीचा प्रश्न निर्माण झाला होता. रिद्धपूर गावच्या सर्व समाज बांधवांनी योग्य ते सहकार्य केलं. विधिवत भंतेजींच्या हस्ते पूजा वगैरे करण्यात आली. स्थानिक उपविभागीय पोलीस अधिकारी, स्थानिक इन्चार्ज तहसीलदार आणि उपविभाग अधिकारी यांनी प्रमुख समाज बांधवांच्या सहाय्याने परिस्थिती व्यवस्थित हाताळली. जिल्ह्यात या घटनेचे कुठं परिसरात याच्यामुळे लोकांनी शांती राखल्यामुळे कुठं उमटले नाहीत. तर आता आरोप या घटनेतील ज्या इस्माने हे कृत्य केलेले आहे त्याचा शोध घेण्यासाठी कसून प्रयत्न चालू आहेत.
एजाज खान, Vidarbha news, RIDHAPUR.